नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी केळीच्या पुऱ्या बनवणार आहे. त्यासाठी मी पिकलेल्या चार केळी घेतलेल्या आहेत. आता आपण याची साल काढून घेऊया. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता आपण केळी सोलून घेऊया. आणि हे सर्व मिक्सरमध्ये घालून घेऊया. आता यामध्ये दोन चमच गूळ घेतलेला आहे ते घालूया आणि आता छानपैकी आपण मिक्सर करून घेऊया. एक भांडं घेतलेलं आहे, छानपैकी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे, ते काढून घेऊया. आता यामध्ये अर्धा चमच वेलची पूड घालूया आणि दोन चमच मी रवा घेतलेला आहे तो घालूया. चवीनुसार थोडंसं मीठ घालूया आणि यामध्ये आपण गव्हाचं पीठ घालणार आहोत. थोडं थोडं करून गव्हाचं पीठ घालून आता आपण पीठ मळून घेऊया. एक चमच तेल घालूया. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. थोडा वेळ आपण झाकून ठेवूया. मस्त असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. एक पिठाचा गोळा घेऊया. छानपैकी लाटून घेऊया आपण. छानपैकी आपण पोळी लाटून घेऊया.
मस्त अशी आपण पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपण गोल गोल अशा पुऱ्या बनवून घेऊया. अशा पद्धतीने छोट्या अशा मी पुऱ्या बनवून घेतलेल्या आहे. अशा पद्धतीने आपण सर्व पुऱ्या बनवून घेऊया. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण ह्या पुऱ्या सोडूया, छानपैकी तळून घेऊया. मस्त अशा आपल्या पुऱ्या तळून तयार आहेत. आता आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने आपण सर्व पुऱ्या तळून घेऊया. मस्त अशा आपल्या केळीच्या पुऱ्या तयार आहेत. ह्या पुऱ्या दोन दिवस टिकतात, प्रवासामध्ये आपल्याला घेऊन जाता येतात. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.